नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत मेथीचं पिठलं कसं बनवायचं तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, मेथीचं पिठलं बनवत असताना त्यामध्ये कोणत्या गोष्टी ॲड करायच्या, कोणत्या नाही करायच्या, या संपूर्ण गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुमचं जे मेथीचं पिठलं आहे ते अतिशय पौष्टिक होणार, चविष्ट होणार, त्यातल्या त्यात सगळे तुमचं नावच काढणार. इतकं चविष्ट हे मेथीचं पिठलं असणार आहे. खूप जास्त येथे तामझाम नाही, अतिशय कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये कसं बनवायचं ते सांगणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया.
साहित्य बघून घेऊया. एक जुडी येथे बारीक चिरलेली मेथी घ्यायची आहे. एक वाटी भरून येथे बेसन पीठ, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि तीन हिरवी मिरची. अशा पद्धतीने साहित्य कंप्लीट झालेलं आहे. कढईमध्ये दोन पळी तेल ॲड करायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसणाचा आपल्याला येथे पेस्ट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, येथे एक चमचा जिरं ॲड केलेला आहे आणि हिरवी मिरची आणि लसूण व्यवस्थित असा मिक्सरला ओबडधोबड करून घेतलेला आहे. त्यानंतर मेथीची भाजी स्वच्छ दोन पाण्याने धुवून ती ॲड करायची आहे. आता व्यवस्थित पद्धतीने मिक्स करूया. मेथीच्या भाजीला व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले वापरूया. तर यामध्ये अर्धा चमचा हळद वापरायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीची भाजी आता व्यवस्थित पद्धतीने झालेली आहे. त्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण प्रोसेसमध्ये मला येथे अडीच पळी तेल लागलेलं आहे. आता या प्रोसेसला आपण तेल का घातलं, तर यामध्ये आपल्याला थोडीशी मेथीची भाजी कुरकुरीत व्हायला हवी आणि चविष्ट व्हायला हवी, त्यासाठी आपण येथे एक पळी तेल घातलेलं आहे, जेणेकरून ही भाजी कुरकुरीतही होईल आणि यामध्ये बेसन पीठ ॲड होणार आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक चमचा यामध्ये लाल तिखट घालायची आहे. मित्रांनो, लाल तिखट पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही हिरव्या मिरचीची सुद्धा बनवू शकतात किंवा लाल मिरची सुद्धा ॲड करू शकता. तर मी येथे तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर एक चमचा मी येथे लाल तिखट घेतलेली आहे. पूर्णतः जर तुम्हाला हिरव्या मिरचीचं करायचं असेल तर हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवायचं आहे. अशा पद्धतीने आता मिरची ॲड केल्यानंतर मिक्स करायचं आहे आणि यामध्ये संपूर्ण एक वाटी भरून बेसन पीठ घालायचं आहे. सुरुवातीला अर्ध आणि नंतर अर्ध, अशा पद्धतीने आपल्याला येथे बेसन पीठ ॲड करून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे.
आता यामध्ये उर्वरित जे बेसन पीठ आपण घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये ॲड करूया. तर अशा पद्धतीने आपल्याला कंप्लीट एक वाटी येथे बेसन पीठ लागलेलं आहे. संपूर्ण पीठ भाजीला ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये एक तांब्या भरून सुरुवातीला गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि नंतर अर्धा ग्लास भरून पाणी वापरलेलं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला येथे एक तांब्या आणि एक ग्लास भरून पाणी लागलेलं आहे. तर सुरुवातीला पाण्याचं प्रमाण कमी कमी घ्यायचं आहे आणि गुठळ्या काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून एकही गाठ या बेसन पिठामध्ये राहायला नको आणि हे बेसन पीठ छान असं पातळ व्हायला हवं आणि नंतर ते घट्ट स्वरूपामध्ये होणार आहे. त्यामुळे सुरुवातीला याच्या गाठी काढून घ्यायच्या आणि ते व्यवस्थित असं पाणी ॲड करून आपल्याला इथे ढवळायचं आहे. तर मित्रांनो, आता मिक्स केल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं अशा पद्धतीने उकळी येऊ देऊया. आता यामध्ये आणखी एक चमचा मी मीठ घातलेला आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण भाजी करत होतो त्यावेळेस आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि नंतर बेसन पीठ आणि पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला मीठ घालायचं आहे. तर संपूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला येथे एक चमचा भरून मीठ लागलेलं आहे. आता या संपूर्ण गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आहे. तर मित्रांनो, आपल्याला एक लक्षात घ्या, सुरुवातीला याची जी लेवल असते ती पातळ असते आणि नंतर तिला अशाच पद्धतीने मिक्स करत करत गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवर एक उकळी येऊ द्यायची आहे. आता हे व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला याच प्रोसेसमध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करत जायचं आहे, जेणेकरून हे छान असं घट्टसर या बेसन पिठाला व्यवस्थित असं घट्टसरपणा येईल आणि छान असं पिठल्याच्या स्वरूपात हे निर्माण होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. तर पिठलं छान असं घट्टसर स्वरूपामध्ये तयार होत आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, आता पुढच्या प्रोसेसकडे फार महत्त्वाची ही प्रोसेस आहे. आता यावर आहे ना एक प्लेट झाकायची आहे. गॅसची फ्लेम पूर्णतः स्लो करायची आहे. मध्ये तुम्ही एकदा चेक करू शकता. तर अशा पद्धतीने याला हळूहळू ते पाणी सोक होतं आणि जे आपलं मेथीचं पिठलं आहे ते घट्ट स्वरूपामध्ये तयार होतं. तर मित्रांनो या प्रोसेसला ना आपल्याला पंधरा ते वीस मिनटं स्लो प्रोसेसमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून काय होतं, जे आपण पीठ कच्चं टाकलेलं आहे भाजून न ॲड करता आपण इथे पीठ कच्च्या स्वरूपामध्ये टाकलेलं आहे, तर त्या पिठाला आहे ना एक चव येण्यासाठी आपल्याला स्लो प्रोसेसमध्ये ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. सुरुवातीला एकदा आपल्याला हाय फ्लेमवर उकळी आणायची आहे आणि नंतर आपल्याला अशाच पद्धतीने झाकण ॲड करून पंधरा ते वीस मिनटं स्लो प्रोसेसला ठेवायची आहे. आता या प्रोसेसमध्ये ना तुम्ही एक ते दोन पळी तेल घालू शकतात, जेणेकरून या पिठाला आहे ना छान अशी तरी निर्माण होईल. जर तुम्हाला पिठाला छान असं चमचमीत नाही करायचं असेल तर येथे मी दोन पळी तेल घातलेलं आहे. या तेलामुळे ही छान अशी चमचमीत होते आणि आपण सकाळी जरी केलं तर दिवसभर छान असं हे टिकून राहतं आणि आपण फक्त येथे गरम करून द्यायचं आहे. अशा पद्धतीने ना हे पिठलं दिवसभर छान असं राहतं आणि चमचमीत होतं. ज्यांना चमचमीत नको आहे तर तुम्ही येथे या दोन पळी तेल स्किप करू शकतात. आता या पिठाला आहे ना व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला झाकण ॲड करून ठेवायचं आहे. तर पंधरा मिनिटांनी आपण चेक करूया. छान असं आहे ना तेलही रिलीज झालेलं आहे, म्हणजे जे तेल आहे ना ते सोडतं. आणि आता यामध्ये ना शेंगदाणे ॲड करायचे. शेंगदाणे तुम्ही तळून घालू शकतात किंवा माझ्यासारखे तुम्ही या पद्धतीने घालू शकतात. तर मित्रांनो या शेंगदाण्याला ना थोडासा ओलावा द्यायची गरज आहे. ही प्रोसेस करणं फार गरजेचं आहे. शेंगदाणे जर तुम्ही विसरले असाल तर या पद्धतीने ॲड करायचे आहे. शेंगदाणे पाच मिनिटांसाठी पाण्यात घालायचे आहे, स्वच्छ दोन पाण्याने धुवायचे आहे आणि तशा पद्धतीने तुम्ही शेंगदाणे ओलसर करून यामध्ये ॲड करा. असे शेंगदाणे घातल्यामुळे होतं असं की शेंगदाणे सॉफ्टही होतात आणि जसं आपण गरगटा भाजीमध्ये शेंगदाणे ॲड करतो वाफवून त्याची चव त्या पद्धतीने लागते आणि चवीला भन्नाट लागते. त्यामुळे मी शेंगदाणे येथे धुवून घेतलेले आहे. आता व्यवस्थित पद्धतीने शेंगदाणे ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण छान असं ॲड करून घ्यायचं आहे आणि कंप्लीट तुम्हाला आता ही स्लो प्रोसेसला तुम्हाला मध्ये मध्ये चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो या प्रोसेसला एक लक्षात घ्यायचं आहे की स्लो स्लो प्रोसेस करून आपल्याला येथे ना तेल सुटेपर्यंत छान असं पिठलं होऊ द्यायचं आहे. तर मित्रांनो मेथीच्या पिठल्याची चव वाढवण्यासाठी यामध्ये एक चमचा भरून साखर टाकायची आहे. मित्रांनो एक चमचा साखर ॲड केल्यामुळे या पिठल्याची चव आहे ना खूप छान लागते, त्यामुळे यामध्ये साखर अवश्य घाला आणि तुम्ही या पिठल्याला व्यवस्थित असं मिक्स करा. तर तुम्ही बघू शकतात की पिठलं छान असं घट्टही झालेलं आहे आणि ना हळूहळू हे पिठलं तेल सोडत आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने ना चमचमीत हे पिठलं होतं. अगदी दोन ते तीन मिनटं आपण अशाच पद्धतीने याला घट्ट होऊ देऊया आणि बघा किती छान या पिठलाचा रंग सुटलेला आहे. तरी बघा आणि भाकरीसोबत भातासोबत तुम्ही हे पिठलं कशाही सोबत खाऊ शकता. त्यातल्या त्यात भाकरीसोबत आहे ना अतिशय भन्नाट लागतं. भातासोबत सुद्धा तुम्ही सर्व करू शकता, खूप छान रिझल्ट देतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने ना ह्या पिठल्याला छान अशी तरीही सुटलेली आहे, तेलही सुटलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे पिठलं आपलं तयार झालेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही जर ठेवलं तर तुम्ही दिवसभर हे पिठलं फक्त गरम करून सर्व करायचं आहे. इतक्या सुरेख पद्धतीने हे पिठलं होतं. तर तुम्ही फायनल मी तुम्हाला येथे आता दाखवून देते बघा. अशा पद्धतीने मी दोन पळी तेल घातल्यामुळे या पिठल्याला छान अशी तरी सुटलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे स्किपही करू शकतात, पण चमचमीत असं हे पिठलं तयार होतं. तर छान असं आपलं इथे पिठलं तयार झालेलं आहे.
तर अतिशय सुंदर पद्धतीने आपलं पिठलं येथे तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, या पिठल्याची चव वाढवण्यासाठी यावर तुम्ही हिरवीगार कोथिंबीर घालू शकता. तर मी येथे ना कस्तुरी मेथी ॲड केलेली आहे. कस्तुरी मेथीमुळे हे पिठलं खूप छान लागतं. तुम्ही म्हणणारच नाही की हे पिठलं मेथीच्या भाजीपासून बनवलेलं आहे. इतकं सुरेख होतं ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
तर मित्रांनो, तुम्हाला हे मेथीचं पिठलं कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.